नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर संजय गांधी निराधार योजना संदर्भात एक मोठी अशी अपडेट आलेली आहे. तर शासनाचा जी आर आलेला आहे. तर त्या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेले आहे, तर संजय गांधी निराधार पेन्शन असेल किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन असेल ते अजून का आले नाही, तर या संदर्भात शासनाचा जी आर आलेला आहे. तर ते पैसे कधी येणार आहेत या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणारच आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तरी त्या अगोदर पी एम किसानचा सतरा हप्त्याबाबत मोठी एक अशी अपडेट आलेली आहे. तर शासनाचा जी आरसुद्धा आलेला आहे, त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे जी आर असणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आपण आपण संपूर्ण जी आर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा वृद्ध भूमिहीन शेती मजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापन वेतन व वेतनानंतर खर्चासाठी माहे मे ते जुलै दोन हजार चोवीस करता अनुदानाची वाटप महाराष्ट्र शासनाचा जी आर असणार आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय काय असणार आहे, तर चला बघूया. तर यामध्ये शासन निर्णय असा आलेला आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे चाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे आठ फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजने आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस फक्त. तर इत इतकी अर्थसंकल्पनीय तरतूद लेखाद्वारे माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात शासन निर्णय उद्दिष्टासाठी शासन संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना या योजने आस्थापनेसाठी इतका निधी उपलब्ध करून कार्यालयात वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण बघू शकतात की निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात एक मोठं एक अपडेट आहे की जे काही संजय गांधीचा जो काही हप्ता बऱ्याच जणांना आलेला नाही आहे, तर ते संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी येणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा अशी एक अपडेट आहे की मे ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपले पैसे खात्यावर येणार आहेत. तर अशी एक मोठी एक अशी बाब बातमी येथे आलेली आहे. तर खाली आपण बघू शकतात याच्यात संपूर्ण माहिती दाखवलेली आहे. तर येथे तुम्ही बघू शकतात की माहे मे जुलै दोन हजार चोवीस येथे बघू शकता अनुदानाचे वाटप. तर मे जुलै दोन हजार चोवीस करता अनुदानाचे वाटप येथे दाखवण्यात आलेले, विभागीय आयुक्त, संगणक सांगणक आणि आत वेतन दाखवण्यात आलेले. तर सहा विभाग दाखवलेले येथे.
अशा प्रकारे मे आणि जून मे आणि जुलैसाठीच्या अनुदानाकरता निधी उपलब्ध करून देण्यात येण्यासाठी हा जी आर आलेला आहे. तर लवकरच संजय गांधी निराधार असेल किंवा श्रावण बाळ निवृत्ती वेतन असेल या संदर्भात जे काही अनुदान असेल ते अडकलेले होते त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात हा जी आर आलेला होता. तर अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे. तर माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतर आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.